हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया, गपशप विथ Supriya Gurav या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी इथे जात आहे पार्लरमध्ये. तर इथे सुरुवात केली आहे व्हिडिओला, शिडीवरून उतरता उतरता चालू आहे माझं. तर इथे आता पोचले आहे मी पार्लरला. बिल्डिंगच्या अगदी खालच्याच खाली आहे, बिल्डिंगच्या खाली आहे. त्याच्यामुळे मी गाऊनवरतीच निघाली, मी काय तयार झाली नाही. आणि तिकडे गेली होती हेअर स्पा करायला, कारण की मला जायचं होतं लग्नाला. तर माझी मैत्रीण आहे, चांगली खास मैत्रीण आहे, तिचं लग्न आहे कल्याणला. तर आम्ही भरपूर अशा मैत्रीण मैत्रीण जात होतो, फॅमिली कोण नव्हतं. तर इथे मी म्हटलं जर आपलं केस हेअर चांगले असले की आपल्याला चांगलं वाटतं. भले आपलं मी मेकअप तर जास्त काय करत नाही, जास्त म्हणजे मी मेकअप करतच नाही, माझा सिम्पल लुक असतो. पण मला हेअरस्टाईल, केस मला परफेक्ट लागतात. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण स्पा करूया. केस स्पा करून झाले आणि स्ट्रेट वे म्हणजे थोडीशी पण मशीन पण फिरवली, म्हणजे स्ट्रेट केला. घरी आले घरी आले त्याच्यानंतर चिकनचा रस्सा आणि राईस केलेला. त्यानंतर आता इथे मी बोलत होती, मी साडी वगैरे फक्त माझं नेसून झालं आहे आणि काहीच मेकअप केला नव्हता. साडी नेसले, पुन्हा प्रॉपर तयार झाली, गिफ्ट घेतलं आणि इथे बसले आहे ट्रेनमध्ये. तर इथे आम्ही दादरला आम्ही अशा या मैत्रिणी सहा जणी होतो, त्यातले दोन बिझी होते, त्यातले आम्ही चौघींनी व्हिडिओ केली. आणि इथे बघा ट्रेनमध्ये तुम्हाला दिसते गर्दी. मी विरारहून दादरला आले, दादरहून मी कल्याणला कल्याणची ट्रेन पकडली आणि इथे फायनली आम्ही कल्याणला उतरलो. तर चालतोय चालतोय ऑटो पकडणार होतो, तर ऑटोसाठी पण खूप ट्रॅफिक असल्यामुळे त्यांनी ऑटोवाल्याने आम्हाला सांगितले की जवळच हॉल आहे, तुम्ही चालत जाऊ शकता. तर चालत चालत आम्ही प्रॉपर असं हॉलमध्ये पोचलो आणि आदित्य काजलच्या लग्नाच्या हॉलमध्ये आम्ही प्रॉपर पोचलो. आणि तुम्हाला दिसते कोणी आलं आहे. आम्ही वेळेवरती अगदी पोचलो आहोत. सहाचा मुहूर्त होता आणि सहा वाजता आम्ही हॉलमध्ये. कोणीच पब्लिक नाही, म्हणजे तुम्हाला दिसलं असेल जेमतेम लोकं होती. त्यानंतर इथे नवरदेव आला आहे, जसंच आदित्य आदित्यची इथे एंट्री होत होती. आदित्य तुम्हाला दिसत असेल मागे घोड्यावरती बसला आहे आणि पुढे मस्त बाराती नाचत आहेत. तर म्युझिक लावली त्याच्यामुळे मी ते व्हॉइस ओव्हर करत आहे. ते इथे आम्ही मैत्रिणींनी बऱ्यापैकी आम्ही फ्रेश झालो आणि चेअर पकडून एकदाच काय ते बसून घेतलं, जेणेकरून पुन्हा लग्न आम्हाला एका जागी बसून अटेंड करता येईल. तर इथे असं. त्याच्यानंतर आता आम्ही काजलची वाट बघत होतो, ती दीड तासानंतर आली. आम्ही सहा वाजता लग्नाला पोचलेलो आणि ती आली सेवन थर्टीच्या आसपास. तिचे फोटोशूट वगैरे चालू होते. तर पुढे आपण आता काजलची एंट्री बघूया. गाणं लावलं होतं तिच्या एंट्रीसाठी, मग थोडंसं मी गाणं ठेवते, त्याच्यानंतर मला म्युझिक ती काढावी लागणार कॉपीराईटसाठी.
आई माझी लाडाची लाडाची ग, आभाळ हिला चंद्राची चंद्राची ग, नवराई माझी नवसाची नवसाची ग, अप्सरा जशी इंद्र.
चेक, हॅलो, थोडा आवाज. Hello, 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 check, hello. Buddho भगवा बुद्धं भगवन्तं.
काजलच काजलच नाही दिसत आहे. हे लोक मध्ये येणार. अरे नहीं रे, वो बीच में आ रहे ना वो लोग. कुछ भी नहीं हो रहा.
भूमा भूमाच देवा गुणगण गहन व्यवथ सब कालीना.
इथे लग्न लागलं, त्याच्यानंतर जेवणाचं जेवणाची सुरुवात केलेली. पण आम्ही आम्हाला खूप लेट होत होतं सर्व मुलींना, तर आधीच आम्ही काजलला गिफ्ट केलं, तर त्याचा फोटो मी इथे लावते. त्याच्यानंतर जेवणाला गेलो, जेवलो आणि आमचं टार्गेट होता आठ वाजता निघायचं, पण काय ते आठ वाजता जमलं नाही आम्हाला. बरोबर नऊ वाजले हॉलमधून निघायला. तर आम्ही फक्त काजलचं लग्न अटेंड करू शकलो. लेट झाल्यामुळे आम्हाला काय पुढे जमलं नाही. रिसेप्शन लुक ती बोलत होती थांबा थांबा करून ती तयार होत होती. आम्ही तिच्या रूममध्ये गेलो, भेटलो तिला, म्हटलं सॉरी, आम्ही पुढे थांबू नाही शकत, कारण की ऑलरेडी ले नऊ वाजलेले. आणि त्याच्यात मग तुम्हाला दिसत असेल, आम्ही ते जेंट्स डब्यामध्ये चढलो आहो, कारण की ट्रेन लागली होती दादरची कल्याणहून. जो डबा दिसला त्या डब्यामध्ये चढलो आणि नंतर काय मुली असल्यामुळे काय एवढे काय वाटलंच नाही. त्याच्यानंतर पुन्हा दादरला उतरलो, पुन्हा दादरची ही विरार लोकल पकडली आहे. तर इथे हा काजलचा लग्नाचा अगदी छोटासा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप मजा केली मैत्रिणींनी मिळून, एक चांगली मेमरी आमच्याकडे राहिली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.